ओम शांती. एकतीस डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णव. या मुरलीचे नाव आहे सफलता प्राप्त करण्याचे साधन. सगळं काही सफल करा. आज नवजीवन देणारे रचता बाप आपले नवजीवन बनवणाऱ्या मुलांना पाहत आहेत. हे नवजीवन म्हणजे श्रेष्ठ ब्राह्मण जीवन आहे. नवयुगाची रचना करण्यासाठी. नवयुग ज्यामध्ये सगळेच नवे असेल. प्रकृती पण सतोप्रधान असेल. दुनियावाले नवीन वर्षाची मुबारकबाद देतात आणि तुम्ही सर्व आत्म्यांना खुशखबरी सांगता की सतयुग वा स्वर्ग आला की आला. नव्या युगाचे बक्षीसही देता. अनेक जन्मासाठी विश्वाचे राज्यभाग्य नवजीवन रचता बापाने तुम्हा मुलांना हे अमूल्य अविनाशी बक्षीस दिले आहे. ब्राह्मण आत्माएं निश्चयाने म्हणतात की विश्वाचे राज्यभाग्य आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. ब्राह्मण सो फरिश्ता, फरिश्ता सो देवता. पक्का निश्चय आहे ना? या संगमयुगात प्रत्येक दिवस साजरा करण्याचा दिवस आहे. प्रत्येक दिवस मौज मजा करण्याचा दिवस आहे. प्रत्येक दिवस आनंदाच्या झोक्यात झुलण्याचा दिवस आहे. आनंदाने नाचण्याचा आहे. अविनाशी गीत गाण्याचा दिवस आहे. याची यादगार भारत देशात अनेक उत्सव साजरे करतात. असे म्हणतात की भारतात प्रत्येक दिवस साजरा करण्याचा दिवस आहे. तुमच्या जन्मपत्रिकेत लिहिले आहे, प्रत्येक दिवस श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहे. तुम्हा ब्राह्मणांची श्रेष्ठ राशी आहे नेहमी उडती कला असण्याची. जे होत आहे ते चांगले आहे आणि जे होणार आहे ते अधिक चांगले आहे. कोणत्याही प्रकारची सफलता, मग ती संकल्पाची असो, बोलमध्ये असो, कर्ममध्ये असो, संबंध संपर्कात असो, सर्व प्रकारची सफलता मिळवायची असेल तर सफल करत चला.
स्वतःसाठी सफल करा, नाहीतर दुसऱ्यांसाठी सफल करा. वेळ सफल केली तर वेळेच्या सफलतेच्या सफलतेचे फळ राज्यभाग्य पूर्ण वेळेचे मिळेल. श्वास सफल केला तर अनेक जन्म नेहमी स्वस्थ राहाल. ज्ञान सफल केले तर त्याचे फळ भविष्यात कोणाचा सल्ला घ्यावा लागत नाही. जितक्या शक्ती सफल करता, कार्यात लावता, त्याचे फळ भविष्य राज्यात कोणत्याच शक्तीची कमी राहत नाही. धर्मसत्ता आणि राज्यसत्ता दोन्हीही सोबत राहतात. तिसरा आहे सर्व गुणांचा खजिना. याचे फळ म्हणजे इतके गुणमूर्त बनता की अजूनही शेवटपर्यंतही तुमच्या जडचित्रांचे गायन सर्व गुण संपन्न देवताच्या रूपात होते. ब्रह्मा बाबांचे सगळ्यात जास्त स्नेह मुरलीशी होते, म्हणूनच तर मुरलीधर बनले. म्हणून भविष्यातही श्रीकृष्णाला मुरली वाजवताना दाखवतात. नवे ज्ञान असल्यामुळे खूप विरोध झाला, पण स्वमानच्या स्मृतीने, बाबांच्या सोबत राहण्याची समर्थीने, दृढता, निश्चय शक्तीने आपल्या पोझिशनच्या सीटवर नेहमी अचल अटल राहिले. ब्रह्माबाबांनी सगळे सफल केले, त्याचे फळ म्हणून अंतिम दिवसापर्यंत हातांनी पत्र लिहिण्याची सेवा केली, मुखाने महावाक्यांचा उच्चार केला. अंतिम दिवशी पण वेळ, संकल्प, शरीर सफल केले. सगळे आपल्याला महावीर अनुभव करता का? महावीर म्हणजे मास्टर सर्वशक्तिमान. जी महावीर आत्मा आहे त्याच्यासाठी सर्व शक्तिया नेहमी मदतगार आहेत. ओम शांती.